नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय झटपट होणारं चटपटीत वांग. सिरका सॉस वापरणार आहोत यासाठी, आपण घरच्या घरी तयार करणार आहोत तो. आता अशा पद्धतीने दिसतं ते सर्व केल्यानंतर. ही अशी जी लांब वांगी असतात ती पातळ कट करून घ्यायची आणि तेल आपण घेतलं आहे पॅनमध्ये. आता तेलावर ही आपल्याला छान परतून घ्यायची. या भाजीसाठी जरा थोडं जास्तच तेल लागतं. एक मोठे 2 चमचे तेल घेतलेलं होतं मी. यामध्ये छान ही परतून घ्यायची उभे काप करून. यापेक्षा पातळ काप केले तरी देखील चालू शकतात, पण मग ते फारच मऊ होतात. तुमचा चॉईस आहे, तुम्हाला जसे हवे असतील एकदा करून पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येतो. छान 1 मिनिटभर परतून घ्यायची वांगी, त्यामुळे साल थोडं याचं थोडं साल जाड असतं. आता इथे आपण थोडं लिंबू पिळून घेतलं आहे, मीठ ॲड केलं आहे त्यामध्ये, त्यामुळे आपल्या सगळ्या वांग्यांच्या फोडींना एकसारखं तेल व्यवस्थित मीठ व्यवस्थित लागेल आणि कोथिंबीर, यामुळे स्वाद छान येतो. 1 ते 1.5 मिनिट झाला आहे, छान परतून तयार आहेत आपली वांगी. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. मसाला तिखट तुम्हाला किती हवं आहे त्याप्रमाणे तिखट ॲड करायचं. तिखट मी 1 चमचा ॲड केला आहे पोह्यांचा आणि अर्धा चमचा हळद. काश्मीरी रेड चिली पावडरसुद्धा मी रंगासाठी ॲड केली आहे, अर्धा चमचा. छान परतून घ्यायचं. हे सगळे मसाले व्यवस्थित कोट झाले पाहिजेत आपल्याला. लिंबू आपण आधीच 2 ते 3 थेंब ॲड केले होते, फार नाही टाकायचं, अदरवाईज खूप आंबट होते भाजी, कारण आपण ही 2च वांगी घेतलेली आहेत. लांब असतात त्यामुळे छान भरपूर अशा फोडी तयार होतात त्याच्या. झाकण ठेवलं होतं आपण, झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटं छान 2 मिनिटं वाफवून घ्यायची छान. त्यानंतर चेक करायचं, शिजली असतील तरच सगळ्यात शेवटी आपल्याला यात सॉस टाकायचा आहे. साधा सॉस आपण आधी टोमॅटो सॉस टाकलेला आहे, टोमॅटो केचप 1 चमचा आणि त्यानंतर रेड चिली सॉस हा देखील मी 1 चमचा ॲड केलेला आहे.
टोमॅटो सॉरी ह्याचं लिंबाची चव आपण आधीच दिलेली होती, थोडं आंबटसरपणा येतो. आता आपण तिखट आणि गोड स्वाद इथे ॲड केले. रेड चिली सॉसने देखील छान असा तिखट आंबट स्वाद येतो. पाहू शकता तीळ घातले त्यावर थोडे. स्वादिष्ट अशी आपली चटपटीत आणि झटपट होणारी वांग्याची भाजी तयार आहे. अगदी इमर्जन्सीकरता ही भाजी आपण पटकन करू शकतो. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. Thank you.